नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. साक्री तालुक्यातील साक्री नगरपंचायतीत राजकीय घडामोडींना वेग आला असून नगराध्यक्ष जयश्री पवार यांच्या विरोधात बारा नगरसेवकांनी दाखल केलेल्या अविश्वास ठरावावर आज बहुमत सिद्ध करण्याची प्रक्रिया अपेक्षित होती. मात्र नियोजित वेळ झाली तरी कोणताही अधिकृत अधिकारी न आल्यामुळे ही प्रक्रिया तूर्तास स्थगित ठेवण्यात आली आहे. सकाळी साडेदहा वाजल्यापासून सर्व बारा नगरसेवक नगरपंचायत सभागृहात उपस्थित होते. वेळेची मर्यादा उलटून गेल्यानंतरही प्रक्रिया सुरू न झाल्याने नाराज सेवकांनी ठिय्या आंदोलन सुरू केले. शिवसेना शिंदे गटाचे नगरसेवक पंकज मराठे यांनी थेट आत्मदहनाचा इशारा दिला असून जोपर्यंत ही प्रक्रिया पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही दालनातून उठणार नाही असा ठाम निर्णय नगरसेवकांनी जाहीर केला आहे. आमचे आत्मदहन केव्हा होईल हे आम्हालाही सांगता येणार नाही अशी तीव्र प्रतिक्रिया भाजप व शिंदे गटाच्या नगरसेवकांनी दिली. या घडामोडींमुळे साक्री नगरपंचायतीतील वातावरण अधिकच तापले असून प्रशासकीय उदासीनतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे.
अहो, महिला आजारी पडताय ना हो.
पंकज दादा, हो पंकज दादा, तुम्हाला अजेंडा दिला आहे तर अजेंडावर वेळ आहे का?
वेळ दिली आज सकाळी अकरा वाजेची.
नाही, या जेव्हा अजेंडा तुमच्या हातात पडला तुम्ही वेळ पाहिली होती का?
हो, अकरा वाजेची वेळ होती. आहे अजेंडा, अजेंडा आहे ना. अकरा ते किती हा उल्लेख नाहीये.
फक्त हजार अकरा होते.
अकरा वाजेला अविश्वास ठराव पारित होईल, म्हणजे दाखल दाखल होईल, तुम्ही हजर राहा.
कार्यक्रमाची रूपरेषा त्याच्यात दिली नव्हती का मग?
नाही, फक्त विशेष सभा होती.
अकराचा टाइम होता.
आणि विशेष म्हणजे बारा जण इथं असताना ही सभा तहकूब कशी होऊ शकते? बाबासाहेबांच्या काय संविधानाचा अक्षरशः बाबासाहेबांच्या संविधानावर चाकू मारला जातोय, कस काय होऊ शकते? सभागृहात मेजॉरिटी असताना सभा कशी तहकूब होऊ शकते? खरोखर याचा उत्तर प्रशासनानेच द्यावं. मान्य जिल्हा अधिकारी आणि जे अधिकारी नाही आले, जे आम्हाला पत्र पाठवतायत त्यांनी द्यावं.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.